सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमची आवडती व्यक्ती अगदी कितीही जवळची असो, तुमच्या घरातली असो किंवा बाहेरची असो, तुमच्या रिलेटिव्ह मधले कोणीही असो, आता जर का तुम्हाला या व्यक्तीला तुमच्या जवळ म्हणजे तुम्ही त्यांच्याशी जे तुमचं नातं आहे हे नातं चांगलं करण्यासाठी काही भांडण झालं असेल, काही तंटा झाले असतील, काही वाद झाले असतील, विवाद झाले असतील, गैरसमज झाले असतील, ह्या सगळ्या गोष्टी दूर करायच्या आहेत. ती व्यक्ती तुमच्या जवळ हवी आहे. झालेल्या मागच्या सर्व गोष्टी विसरायला हव्या, एकमेकांनी विसरायला हव्या, पुन्हा नव्याने एकत्र यायला हवं. किंवा घरात नवरा बायकोचे नेहमी वादविवाद होतात, घरात सासू सासऱ्यांचे वादविवाद होतात, आईचे मुलांचे किंवा आई वडिलांचे मुलांचे भांडण होत असते. ह्या सर्व गोष्टी कधी कधी विकोपाला जातात. ह्या गोष्टी आपल्या घरात नेहमी जर का घडत असतील तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही, हे वाद होतात कुठून, ह्याचं मूळ काय आहे, ह्या वादाचा मूळ काय आहे, हा मूळ शोधून काढा आणि त्यानंतर तुम्ही एकमेकांना समजून घ्या. आणि ह्या गोष्टी जर का तुमच्याने नाहीच झाल्या किंवा ह्या सगळ्या गोष्टी होऊन सुद्धा तुमच्या घरात वादविवाद, कटकटी सर्व काही वाढतच आहे, तर त्यासाठी एक खास तुमच्यासाठी एक उपाय घेऊन आलेले आहे. उपाय खूप सुंदर आहे, कुठल्याही प्रकारचा खर्च ह्या उपायाला तुम्हाला लागणार नाही. काय करायचंय सांगते का तुम्हाला, एका आपल्या हात बघा, आपण घरात मीठ वापरतो, मीठ जे आपण प्रत्येक जेवणात वापरतो, कुठलंही असू द्या, मग ते काळं असू द्या, तुम्ही कुठलं मीठ वापरता, गुलाबी असू द्या, काळं असू द्या किंवा कुठलंही असू द्या, मीठ घ्यायचं, थोडंसं मीठ घ्यायचं, एक चमचा घेतला तर त्यानुसार तुम्हाला मग टेस्टचा विचार करावा लागेल. अगदी थोडं मीठ हातात घ्या, चमचा भरून घेतला तरी पण बघा, त्याच्यानंतर पुढची रेसिपी मी तुम्हाला सांगते, अगदी छोटीशी आहे, त्यातनं ह्या उपाय किंवा जी रेमेडी आहे ती ठरणार आहे. तर काय करायचं, एक चमचा मीठ आपल्या डाव्या हातात आपल्याला घ्यायचा आहे. हा माझा उजवा हात आहे, हा डावा हात आहे, सेल्फी कॅमेरा उलट दिसू शकतो. तर एक चमचा मीठ तुम्हाला डाव्या हातात घ्यायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला डाव्या हातात मीठ घ्यायचं आहे आणि त्या व्यक्तीचं नाव घ्यायचंय. आता तुमच्या पतीचं असेल, तुमच्या मुलांचं असेल, तुमच्या सासू सासऱ्यांचं असेल, तुमच्या नणंद नणंदेचं असेल, भावजेचं असेल, जी व्यक्ती तुमच्या सोबत राहत असेल आता आणि त्यांच्याबरोबर तुमचं पटत नसेल, ती व्यक्ती तुमच्या वशमध्ये व्हायला पाहिजे, म्हणजे तुमच्या मनासारखं वागायला पाहिजे, त्यासाठीचा हा उपाय आहे. आता तुमच्या मनासारखी कधी वागेल, एक चमचा हातात, डाव्या हातात मीठ घ्यायचं आणि त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता नाव घ्यायचं अमुक अमुक मी तुम्हाला सांगते, समजा तुम्हाला नाव घ्यायचं आहे दीपेश, तर दीपेश कुरु कुरु स्वाहा. मी एक उदाहरणार्थ सांगितलंय, दीपेशच्या नाव जाग्यावर तुम्ही कुठलंही नाव तुमच्या त्या व्यक्तीचं घेऊ शकता, जी व्यक्ती तुमच्या वशमध्ये तुमच्या मनासारखी वागायला हवी त्या व्यक्तीचं नाव घ्या.
मी म्हणते उदाहरणार्थ दीपेश कुरु कुरु स्वाहा, दीपेश कुरु कुरु स्वाहा असं म्हणायचं. आणि त्यानंतर एखादं तुम्ही चपाती करणार असाल, पराठा करणार असाल, जे पण काही करणार असाल त्यात हे मीठ घालायचं, व्यवस्थित चपाती बनवायची आणि त्याच व्यक्तीला त्या व्यक्तीलाच तेवढीच चपाती बनवा, ती व्यक्ती खाणार आहे आणि ती व्यक्तीला त्या चपाती बरोबर ती व्यक्ती जी जेवायला बसली की त्या व्यक्तीला ही चपाती तयार करून खाऊ घाला. बघा, हा उपाय तुम्हाला जोपर्यंत ती व्यक्ती तुमच्या वशमध्ये आली नाही किंवा तुमच्या मनासारखी वागत नाही तोपर्यंत रोजच्या रोज ह्याची चपाती तुम्ही त्या व्यक्तीला खायला घाला. एवढाच उपाय करायचा आहे, ती व्यक्ती नक्कीच तुमच्या मनासारखं वागेल. जे काही तुमच्यामध्ये वादविवाद झाले असतील, गैरसमज झाले असतील, जे काही तुमच्यामध्ये प्रॉब्लेम झालेले असतील, वादविवाद झाले असतील तर सर्व काही दूर होतील आणि तुम्ही पुन्हा नव्याने एकत्र व्यवस्थित बोलाल किंवा तुमचं जे नातं आहे ते पुन्हा नव्याने नव्या नात्याला सुरुवात होईल. तर असा उपाय हा तुम्ही रोजच्या रोज जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की हे सर्व शांत झाले तोपर्यंत तुम्ही रोजच्या रोज करू शकता. याला कुठल्याही प्रकारचा खर्च नाही. आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात भाकरी चपाती हे बनत असतं, फक्त तेवढंच तुम्हाला करायचंय, पर्टिक्युलर व्यक्तीला खायला द्यायचं आहे तेवढंच करा. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.